मराठा आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी सरकारसमोर आता नवं आव्हान उभं केलंय. एकोणतीस ऑगस्ट रोजी लाखोंच्या संख्येनं मराठा समाज आता मुंबईत धडकणार आहे. या मोर्चाच्या नियोजनाची शेवटची बैठक आज अंतरवाली सराटीमध्ये पार पडली. आता रणभूमीत उतरायचंय, लढायचंय आणि विजयाचा गुलालही मराठ्यांनीच उधळायचाय, असं आव्हान मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. तर आता अंतरवाली सराटीतील बैठकीसाठी मराठवाड्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज जमा झालाय. अंतरवालीकडे जाणारे सगळे रस्ते आज जाम झाले असून वाहनांच्या लांबच लांब रांगा दिसत होत्या. तर मराठा आरक्षणाची लढाई आता अंतिम टप्प्यात आहे. अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या असून चार कोटी मराठा समाज आरक्षणात गेलाय, असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलाय. तर फक्त सात ते आठ टक्के समाज राहिलाय, त्यासाठी आता ही आरपारची लढाई असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर आता मराठा आरक्षणासाठी मुंबईत मोठा मोर्चा धडकणार असल्याचं जरांगे पाटील यांनी आधीच जाहीर केलंय. कोटींच्या संख्येनं मराठा समाज मुंबईत दाखल होईल असा दावा केल्यानंतर जरांगे पाटील हे सध्या गावागावात जाऊन बैठका घेत आहेत. सगळ्यांनीच मतभेद बाजूला सारून मराठा आरक्षणासाठी, आपल्या लेकरांच्या भविष्यासाठी एकत्र या, असं आवाहन ते या बैठकांतून करतायत. तर गेल्या पंधरा दिवसात अनेक नोंदी सापडलेल्या आहेत, पण त्यांना कुणबी प्रमाणपत्र जाणून दिलं जात नाहीये. सरकार आमचं ऐकत नसेल तर पहिल्यापेक्षा पाच पट जास्त लोक मुंबईला जातील, असं जरांगे पाटील यांनी ठाम सांगितलंय. तर सर्व पक्षातील आमदार, खासदार आणि मंत्री महोदयांना आम्ही स्वतःहून फोन केले होते. गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा प्रश्न तुमच्यापाशी मांडायचा आहे आणि फडणवीस यांना तुम्ही जाऊन सांगा की मराठी आणि कुणबी एकच आहेत, तो जी आर काढा. यासाठी सगळ्या पक्षाच्या लोकप्रतिनिधींना आम्ही बोलावत आहोत. एकदा जर मी एकोणतीस ऑगस्टला अंतरवाली सोडली तर मागे सरणार नाही, असाही इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय. तर संजय शिरसाट यांना सुद्धा माझं सांगणं आहे की राज्यभरातल्या मराठा विद्यार्थ्यांच्या व्हॅलिडिटी थांबलेल्या आहेत, त्यामुळे विनाकारण तुम्ही मराठा समाजाचा रोष अंगावर ओढून घेऊ नका. तुमच्या मंत्रालयाकडून माझ्या मुलांचं प्रवेश रद्द व्हायला लागलेत. हे काम शिरसाट साहेब तुमच्याकडून होऊ देऊ नका. अजून वेळ गेलेली नाहीये. जर का तुमच्या विरोधात सर्वजण गेले तर कोणी वाचणार नाही, असा इशारा जरांगे पाटील यांनी त्यांना दिलाय. तर संजय शिरसाट यांना मी या संदर्भात तीन वेळेस सांगितलं आणि त्यांनी देखील माझ्यासमोर तीन वेळा फोन केले होते. परंतु काही अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की शिरसाट हे तेवढ्यापुरतं द्या म्हणतात आणि नंतर नाही म्हणून सांगतात. त्यामुळे संजय शिरसाट हे मराठ्यांशी डबल गेम खेळतील असं मला तरी वाटत नव्हतं. या संपूर्ण प्रकरणात मला ते जबाबदार वाटत होते, मात्र तुम्ही प्रधान सचिवांच्या सूचना देऊनही जर आदेश निघत नसतील तर ते योग्य नाहीये, असं जरांगे यांचं म्हणणं आहे. त्यामुळे जरांगे आता एकोणतीस ऑगस्टला नक्की काय निर्णय घेतात ते पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तर तर ह्या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि Modern Media ला सबस्क्राईब करायला विसरू नका.